नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. राजगड किल्ल्यावर गुरुवारी एका हृदयद्रावक घटना घडली आहे. गडावर ट्रेकिंगसाठी आलेल्या 20 वर्षीय विवाहित तरुणीचा खोल दरीत कोसळून मृत्यू झालाय. या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शिवराज्याभिषेकाच्या पूर्वसंध्येला झालेला हा दुर्दैवी प्रकार अधिकच भावनाद्रावक ठरलाय. मृत तरुणीचं नाव कोमल शिंदे असं आहे. ते आपल्या पतीसोबत ट्रेकिंगसाठी राजगडावर आली होती. संध्याकाळी 5:30च्या सुमारास गड उतरत असताना कोमलचा पाय घसरला आणि ती थेट 150 फूट खोल दरीत कोसळली. या अपघातामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर तिच्या पतीनं तात्काळ आजूबाजूच्या ट्रेकर्सकडे मदत मागितली आणि वेल्हे पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलीस जवान युवराज सोमवंशी, आपत्ती व्यवस्थापनाचे तानाजी भोसले, गणेश सपकाळ यांनी मोठ्या प्रयत्नानंतर कोमलचा मृतदेह खाली आणला. रात्री उशिरा तिला वेल्हे ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती ती मृत झाल्याचं घोषित केलं. या घटनेची नोंद वेल्हे पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यू करण्यात आली असून घटनास्थळाच्या आजूबाजूल परिस्थितीचा, साक्षीदारांचा आणि पतीच्या जबाबाचा आधार घेत पोलीस पुढील तपास करत आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.